तर आज एक घटना घडलेली आहे कौसा अल्मास कॉलनी येथे काही बॅटरी स्फोट झाल्याने 3 महिलांना गंभीर जखमी झाल्याचं अशी माहिती भेटलेली आहे. काय नेमकं कारण आहे आणि काय घटना आहे?
आम्हाला 5 वाजून 15 मिनिटांनी कॉल आला आमच्या फायर कंट्रोलला. मोहम्मद अकबर यांनी वर्दी दिली की घरामधून धूर येत आहे. आम्ही वरील ठिकाणी गेलो असता तिथे पाहणी केलं असता आम्हाला असं समजलं की अल्मास कॉलनी सुप्रीम टावर सात मस्जिदच्या समोर घरामध्ये इलेक्ट्रिक जी गाडीला जी बॅटरी लावतात ना, इलेक्ट्रिक गाडीची जी बॅटरी ती चार्जिंगला त्यांनी लावली होती आणि त्यामुळे त्या बॅटरीचा स्फोट होऊन पूर्ण घरामध्ये आग लागली होती. पण तिथल्या स्थानिक रहिवाशांनी आम्ही जाण्यापूर्वी ती आग विझवली होती, पण त्यामध्ये 3 लेडीज जखमी झाल्या होत्या आणि ते तिन्ही लेडीज बिलाल हॉस्पिटलला घेऊन गेले होते प्राथमिक उपचार करण्यासाठी. आम्ही प्राथमिक त्यांना पाहण्यासाठी बिलाल हॉस्पिटल इथे गेलो असता तिथे बघितलं तर त्या 30% त्या लेडीज भाजलेल्या आहेत, 30% भाजलेल्या आहेत.
आणि ते बॅटरीचं काय, तिथे नेमकं ते बॅटरी भेटली होती, कशाची बॅटरी होती, काय होतं?
ती बॅटरी आहे ना, त्यांनी गाडीला जे वापरतात इलेक्ट्रिक बॅटरी, त्यांनी ती घरामध्ये चार्जिंग लावली होती आणि त्याचा स्फोट झालेला आहे.
त्या आपल्याला त्या घटनास्थळी काही बॅटरी वगैरे भेटली वगैरे का असं काय?
नाही, आम्हाला घटनास्थळी बॅटरी भेटली नाही, पण तिथल्या लोकांनी सांगितलं का ती बॅटरी नाल्यामध्ये टाकली त्यांनी.
3च लोक गंभीर जखमी झालेले आहेत, 3च जखमी आहेत, बाकी
3 लोक, 3 लेडीज जखमी झालेले आहेत. हां, आणि त्या 3 लेडीजचे नावं आहेत, एकीचं आहे नुसरत वय वर्ष 42, एकीचं आहे अफजा वय वर्ष 24 आणि एकीचं आहे अफसा वय वर्ष 18.
ओके. सर, आता अशी माहिती भेटलेली आहे की त्या ज्या महिला आहेत त्यांनी बिलाल हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते, ते तिथे नाही आहेत, त्यांना कुठे शिफ्टिंग वगैरे केलेलं आहे का?
मॅडम, त्यांना ना बिलाल हॉस्पिटलमध्ये फर्स्ट एड हे करून त्यांना वाडी हॉस्पिटल इथे शिफ्ट केलेलं आहे असं तिथल्या डॉक्टरने आम्हाला सांगितलेलं आहे.
जो आपके घर में हादसा हुआ उसमें ऐसा कहा गया है कि 3 लोग इंजर्ड हुए, क्या मामला था आप बताएं।
कुछ नहीं, ईद की साफ़ सफाई चालू थी घर में, तो वही साफ़ सफाई चालू थी, थोड़ा बैटरी चार्ज पे लगी थी, तो बैटरी पे हल्का सा आग लगी, तो हम लोग ने बैटरी तो फेंक दी जाके पानी में, गटर में, और कुछ हुआ नहीं है ज़्यादा, किसको इंजरी नहीं हुई है।
तीनों सेफ है।
हाँ, तीनों सेफ है, कुछ ज़्यादा नहीं हुआ है।
बताया जा रहा है कि लोगों को बॉम्बे लेके गए हुए, क्या वजह है, यहाँ पर लिया नहीं गया था क्या हॉस्पिटल?
नहीं नहीं, यहाँ पे नहीं, असल में कुछ मतलब यहाँ पे नहीं जा, जो हॉस्पिटल था ना वहीं पे जाते थे हम लोग, तो इसलिए बोले वही सही रहेगा, तो वहीं पे गए, ज़्यादा कुछ नहीं हुआ है।